अंगणवाडी सेविकांना दरमहा सव्वीस हजार रुपये वेतन मिळावे व मदतनीस यांना बावीस हजार रुपये वेतन मिळावे, ग्रॅज्युएटी मिळावी या व अशा अन्य मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद या ठिकाणी पुन्हा एकदा kolhapur जिल्हा अंगणवाडी युनियनच्या वतीनं धडक मोर्चा काढण्यात आलाय. शिंदे सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, आमदार खासदार बाहेर या, अरे मानधन नको वेतन हवं, अशा घोषणांनी यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना सविता पवार म्हणाल्या,
kolhapur जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं आज आम्ही इथं निवेदन दिले खासदार साहेबांना की ते केंद्र सरकारनं आम्हाला मानधन वाढवलं पाहिजे. शिवाय महाराष्ट्र सरकारनं आमचा सुद्धा प्रश्न सोडला. चार जानेवारी दोन हजार तेवीस पासून ते आज आमचा तेहतीस चौतीसावा दिवस झाला आहे, तरी पण आमच्याकडे शासन लक्ष देईना झाले. बेमुदत आम्ही संप जारी केला, पण आमच्या कृती समितीला त्यांनी कोणत्याही प्रकारचं निवेदन दिलेलं नाही भेटीसाठी. त्यांनी भेटली या बोलवावं यासाठी आम्ही खासदारांना भेटलो. शिवाय आमचा केंद्राकडून सुद्धा त्यांचा त्यांनी आम्हाला मानधन वाढावं यासाठी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत. शिवाय आता आम्ही जिल्हा परिषदमध्ये इथे जे आलेलो आहे ते आमचे C D P O supervisor जे संप मोडण्यासाठी दडपशाही करतायत त्यासाठी आम्ही शिल्पा पाटील मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आमचा संप मोडून मोडत काढू नये, आमचा एकजुटीचा विजय हा झालाच पाहिजे. कारण दहा हजार पाचशे रुपयेमध्ये किंवा पाच हजार मदतीचा मिळतात, त्यामध्ये काहीही भागत नाही. गॅस अकराशे रुपयाने झालेले आहे, त्यामुळे आमच्या मुलाबाळांचा रोजीरोटीचा प्रश्न झालेला आहे आणि शासनाने भरताना पूर्णतः विधवा आणि परित्यक्त्या महिला भरलेल्या आहेत, त्यामुळे त्यांचा आर्थिक अर्थार्जन दुसरीकडे कुठेही नसून त्यांना मानधने बऱ्यापैकी सव्वीस हजार सेविकांना आणि बावीस हजार मदतनीसना घेतल्याखेरीज आणि वेतन श्रेणी आम्हाला लागू केल्याखेरीज शिवाय आम्हाला ग्रॅज्युटी लागू लागू केल्या लागू झाली पाहिजे. शिवाय वेत पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. शिवाय घरा घरी जाताना आमच्या ज्या सेविका आता रिटायर होत झाल्या एकोणीसशे नव्वद सालापासून करवीर तालुक्यामध्ये प्रायोगिक तत्वावर हा प्रोजेक्ट चालू केला होता, त्या सेविका आता बऱ्यापैकी रिटायर होत आल्या, त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे, त्यांना गोळ्याची सुद्धा आवश्यकता आहे. कोणी मुलगा किंवा मुलगी कोणीही बघत नाही, त्यामुळे त्यांना पेन्शनही लागू झाली पाहिजे. या मतासाठी आमच्या तीन योग्य मागण्या घेऊन आम्ही चार जानेवारीपासून पूर्ण महाराष्ट्राभर संपात उतरलो, तरी सुद्धा शासनाला जाग अजूनही आलेली नाही. शासनाने झोपेचं सॉंग घेतलेलं आहे, त्यांना जाग केलं पाहिजे कसल्याही परिस्थितीत आणि आमच्या न्याय मागणीला न्याय मिळाला पाहिजे असे आमची माझं तरी स्वतःचं मत नव्ह, पूर्ण संघटनेचं कृती समितीचं मत आहे. एवढं बोलून थांबते मी. धन्यवाद.
आंदोलनाचा पुढचा टप्पा काय असणार आहे?
आंदोलनाचा पुढचा टप्पा आता आम्ही जर आम्हाला ह्यांचं उद्यापर्यंत जर आम्हाला कॅबिनेटमध्ये जर मंजुरी नाही झाली तरी आम्ही kolhapur जिल्ह्यामधील जे आता सत्तेमध्ये आमदार खासदार आहेत त्यांच्या घरी जाऊन आम्ही बेमुदत उपोषण, साखळी उपोषण असा आम्ही निर्धार केला. त्यांच्या दारात जाऊन बसणार आहेत, अन्यथा आम्ही दुसरीकडे कुठेही जाणार नाही. त्यांच्या दारात जाऊन त्यांच्या उंबऱ्यावर आम्ही डोकं फोडणार आहे.
यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर येऊन अंगणवाडी सेविकांच्या मागण्या ऐकून घेतल्या. वेळोवेळी लोकप्रतिनिधी या नात्याने राज्यसभेत अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवल्याचंही खासदार महाडिक यांनी यावेळी सांगितलं.
तसंच कॅबिनेटमध्ये होणाऱ्या बैठकीत पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांच्या मागण्या मांडल्या जातील, अशी ग्वाही महाडिक यांनी यावेळी दिली. मागण्या मान्य न झाल्यास जिल्ह्यातील आमदार, खासदार यांच्या घराबाहेर बेमुदत साखळी उपोषण करू, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. यावेळी या मोर्चात गायत्री कुराडे, उषा कडवकर, लता कदम यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका, मदतनीस सहभागी झाल्या होत्या. Newsmarathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.